तुम्ही आजपासून मला बोलायचं नाही. काय कशा पाय तुम्ही बोकड इकलं?
काय बोलायचं नाही कशा पाय बोकाड इकून नाही तर काय करू आता? ते टिंजर आणायचं आहे, परत डोस आणायचा आहे.
तुम्हाला जी औषधं ती आणायची होती तुम्ही तुमच्या पैशाने आणायची होती, काय गरज होती तुम्ही बोकड इकायची?
आता कामाचं पैसे पुरण नाही तर घरीच बाजाराला.
म्हणलं होतं भांडणं कराय नाही ती, पण भांडणं कराय तुम्ही काढली मनानं. औ
मग काय उलट बरं झालं की
काय उलट बरं झालं.
त्याला बोका दिसलोय.
आ, पाऊस पडल्यावर जायचं खराब होऊन.
बोकाड लेकराला सुद्धा कळतंय बोकाड इकलं या.
हा
खच्चाला बघा इकडे.
कशाला बोकाड इकले?
तसंच पाहिजे यार.
अगं
तू पण विचार मी पण विचारते, तसंच पाहिजे यार. हा
खतच पाहिजे तुला पैसे घेतलं तर त्या बाबाकडनं
मला नुसतं तन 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 करायला लावते तर काहीच काम नाही बरं का. पण बोकाडी काय नव्हतं यांनी
दिला अजून.
अगं खाजं टाकायचं आहे मकला, कळत नाही.
खाजं टाकायचं आई टा म्हणलं कामाला गेले तर जाते येऊन बारा वाजल्या घरी यायला, मग कामाला पण गेलं नाही तर.
मग कामाच ना कामाच ना.
आणि हे आज असा पराक्रम मला म्हणलं सुद्धा नाही तर की मी इकायचं आहे की मला सांगितलं सुद्धा नाही.
अगं मग काय तुला सांगावा,
तुम्ही आता अजिबात गावात बिवत करणार आणि त्या शरडांवर हक्क दाखवायचं कमी करा. आता मला लागतंय, मला दिलती माझ्या बापान मला एक शिळी दिली, मी त्या शरड वाढवली, त्या शिळीला बोकड.
मी एकात घातलेल्या शेळीचं बोकाड इकलंय, तुझा काय अधिकार आहे त्याच्यात?
तुझा काय अधिकार आहे?
हा
अहो एकाने एक वाढवायचं असतं, असं इकायची नसते ती. ह्यांना अडचण आली म्हणून ह्यांनी आज ऐकलं या.
अगं पण ही
मला तर एवढी झीट आली ना तुमची खरंच.
आता बघ टिंजर आणायचं आहे, खाजा आणायचा आहे, खाज्यालाच पाच हजार रुपये पुरत नाही तर मग तू खुरपत पण नाही काय नाही, कोळपले ते बुडात तण आहे ती देखील काढत नाही, आणि काय करायचं आहे मग?
तुमचं टिंजर तिकडं नेऊन कुठं तर टाका जावा टिंजर. मग काय तुम्ही सांगतच करत होती ना, काय ऐकायची होती गरज तुमची सांगा बरं.
काय काय ही किती तण आहे ही दिसतंय काय गावभर तण आहे ना.
कर्मन असं झालंय माहित आहे का, लिकरू सुद्धा माझं म्हणतं या पप्पानं बोकाड ऐकलं.
ताय बघ, ताय देखील आणती गावात काढून हाय
ताय गावात नाही ती भाजी आणली तिनं. पण तुम्ही खरंच बरं का काय चांगलं वागत नाही अहो.
भाजी आणली काय?
तुम्हाला कसं मी चांगलं बोलायचं, मला काय हो का, मला ना माझी सनशक्तीचं पलीकडचं गेलं या.
काय नाही संचिकतीन काय नाही तुझं.
काय नाही,
होय का ताई? बोकाडी इकला आता ह्या मकाला खाजं हे टाकल्या मका मोठी येते का नाही? मका इकल्यावर दोन बोकडी येते ती पुन्हा. हिला कळतच नाही.
तू पण तसलीच आहे बापावनी.
हा
हा इकर इकू द्यायचं होतं की. हा
इकू दे की मग मोठा ती बोकाल हाणतोय म्हणून इकडे.
ऐकू द्यायचं बघ. हा बघ की, हा बघ मारतय म्हणून हाय का पोरगी देखील माझी बाजू घेते आणि तू उगं भांडणं करते माझ्या संग, हाय का ना ताई? हिला सांग जरा समजावून ग.
काय समजवताय तुम्ही मला दोघं, काय समजवताय?
हा
तुला दे गेली.
हा तुझ्यासाठी इकले काय माझ्यासाठी इकलं या?
बघ
दालाव दालाय दालाव.
हा काय अगं एवढं येडून करता तुम्ही मला.
अगं हाणतोय म्हणून.
मला खरंच बरं का
हाय का मारतय.
हाणतोय म्हणून हाणू दे मला, मारलं तर मारू दे, पण मग बोकड इकलं बाय, मला करमन असं झालंय बाय.
हं अगं काय कर्म नाही झालंय कर्म नाही झालंय, उगं लावलाय वाचून.
आव
अगं बोकाड इकलंय कशासाठी इकलंय?
ग बस,
हे टिंजर आणून फवरायचं आहे. आता उद्या काय कामाला जात नाही, आज जाऊन औषध आणतो महवत ना, खाजं आणतो उद्या सकाळ
तो ती दाव आण तुझा
औषध फवरून ते बोकडाचं दावान ते आणखी बोकड जाऊ आपले आणखी.
बोकड नेलं दाव तसं ठेवलं. काय बाई माणसांचं कसं आहे बघा की अडचणी झाल्यात आल्या की असं काय तर कारण खुसपाट काढून करायचं, अडचणीला विकायचं असतं.
अडचणीला अडचणीलाच विकायचं असतं का? हा मग काय त्याला कोण काय
तुम्ही लागला आता मला सांगायला अडचणी या टायमिंगला विकायचं असतं.
अडचणीच्या कामाला मग शर्ट कशासाठी पाळायची असते ती?
कशासाठी पळली तुम्ही न का अशी विकायला, कशासाठी विकायचं?
मग पटरी काही नाही ती ग, बोकड तेवढी विकायची. अजून एक आहे की बोकड,
अहो पण काय त्याचं वय होतं, दोन महिन्यात बोकड इकलंय हा
मग दोन महिन्याचं बोकड चांगलं गेलं ना नऊ हजाराला बघ बरं. हा दोन महिने बोकडाला येते का पैसे?
दोन. आवा पण ते जरा मोठं होऊ द्यायचं, मी पण काय ऐकणारच होते, पण जरा मोठं होऊ द्यायचं, काय तर जास्त पैसे वाढवून आला असता.
अगं काय करायचं,
आपल्याला तेवढं कुठलं नॉलेज आणावतं. आणि अजून म्हणाय ती शिर्डी सुद्धा तेव्हा तिकडं वरडती, तिचं लिखूर होतं का ते, तिला दिसन असं गेलंय.
अगं ती मारत होत बोकाड.
मुख्या प्राण्यांना सुद्धा ज्ञान आहे, आपल्या माणसासनी सुद्धा एवढं नाही. ही माणसं असली म्हणलं होतं भांडणं कराय नाही ती, पण काय तर खुसपाट काढणारच, काय तर मनाविरुद्ध करणारच. मग हे असं असतं. बांध चांगलं दाव्यानं, त्याशिवाय कळत नाही.
अगं फास लावती काय?
खरंच गाडी मा मा सहनशक्तीच्या पलीकडचं गेलं या.
अगं मग काय,
तस करू नये, सोड.
अगं बोकडाचा दावा आहे, मी माणूस आहे की ग.
हाय ती तर नीट सांभाळा त्यांना. काय इकायची जायची सगळी सगळी टेम्पोत घाला. बघा ती कशी शिर्डी वरडायला लागली या. हाय का तिला दिसेना म्हणून वरडता ती. त्याच्या जवळच बांधलं होतं, आता नेलं त्या व्यापाऱ्याने येऊन. कसं वरडायला लागली या.
मग एक दोन दिवस रडणार
अव एक दोन दिवस वरडणार हाय ती त्यांना तर तण काढा.
हाय ते त्यांना काढतोयच की. ही काय
तण म्हणजे आपलं हे काय तर गावात ठेवत नाही.
गावातच काढतोय की शरडाचं थाप टाकलं तू काय माझ्या संग नेसते भांडण
अव मी सकाळी काळावर ठप आणलेलं, मी तेच टाकलं होतं. परत म्हणलं जरा शिरवाळ पडलंय म्हणून आणली होती चरायला.
हे ताई हे शरडांना टाक आपले नेऊ. हो
तेवढ्यानं उगा त्यांचं पोटच फुगल बघा.
हा न्या जा हे टाकून ये शरडाची.
आव त्यांचं पोटच फुगल तेवढ्यानं.
अगं थोडं थोडं
माहित आहे त्यातलं ढीग घालायचं आणि तीन,
हा थोडं थोडं टाकलं म्हणजे खाते ती.
पण काय चांगलं केलं नाही पाय खरंच. आणि ते काय बोकाड पण एवढं मोठं नव्हतं ऐकलं पण तुम्ही. आव अहो नको म्हणत होती तरी तुम्ही ऐकलं नाही माझं.
अगं नको म्हणत होती, आता हे औषध ती आणायची म्हणलं
मग अडचण आम्हाला माहित आहे तुम्हाला अडचण आली, पण आता काय असं करते ती का हो? हा
कामात पैसा आपल्याला खायला आणि ह्याला पुरत नाही तर कशाच कामाचं. तर दोन दिवस आज तर खाडत झालं नुसते हेलपाटा घालून आलो पावसामुळं.
कशीच तुम्हाला येते ती अडचणी, अडचणी तुम्हाला कवा येत नाही ते.
अगं खायला चार पाच हजार रुपये पुरत नाही तर स्वतः एवढी
बरं हा तुम्ही जे म्हणताय ना तुम्ही ह्या औषधासाठी तानासाठी आणलं, हे काय खाज्यासाठी ते आणलंय म्हणलं ना, प बोकाड इकलं पैशासाठी.
हा
किती वा किती होयाचं ह्याचं? हा ते टिंचर का फिंचर कितीला आहे ते?
एक लिटर आणावं लागतंय ते असेल सोळा सतराशे रुपये. किती आहे आता मला माहित नाही, आता गेल्या शेवट काय करणार आहे.
दुकानात.
काय नाही गे बाई, असं सांभाळायचं, लहानाचं मोठं करायचं आणि असं देऊन टाकायचं. आमचं तर विचारच नाही सांभाळायचं आम्ही, पण आमचा विचार सुद्धा केला नाही, देतो सुद्धा नाही तोंडानं. व्यापारी आले मला म्हणते तर कसं की काय जाय, मी म्हणलं काय काय जाय, मला तर काहीच माहित नाही. मागणं येऊन म्हणते तर या सांगा किंमत काय, एवढं म्हणजे हुशार आहे तर. पण म्हणलं नाही तर बायकोचा पण विचार आपण तिथं घ्यावं, त्यांना अडचण आली म्हणून त्यांनी आज हा निर्णय घेतला. सांगा बरं बहिणीनं भावानं, तुम्ही तर सांगा मी कसं भांडायचं नाही ह्यांना, भांडण्या पलीकडच करते तर असं करावं का ह्यांनी? मला चार मला बसवून मला म्हणतं का तर नाही बोकाडी काय जाय जाते आपलं, तसलं तर नाव गोष्ट सुद्धा नाही. आणि आता सांगते तय मला अडचणी आलेल्या तुमच्या अडचणी, एवढं कराय कष्ट. आता चालू आहे गवत काढून टाकायला शर्टासनी. आता कुठं तर चार पैसे आले तर या भर वाटत असेल, नाही तर रोज टेन्शन मध्ये. मग नऊ गाज परतच्याला जाळण धूर संगच काढायचा येऊन घरी दुसऱ्यांवर. तसलं काय रागानं बघताय माझ्या, बघायचं नाही अजिबात. हा
बघायचं नाही म्हणजे काय, बोकाड इकलं म्हणून काय झालं ग? आपल्याच परपंचाला इकलंय ना.
परपंच तुमचा आहे, आमचा नाही. जावं तिकडं, तुझा नाही काय काय कधी एक साडी तर घेऊन द्यायची माहित आहे का?
हा तुझा नाही आहे मग इथं कशाला राहिली आता काय?